जो काही छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जो खरा इतिहास बरेच वेळा दडवून ठेवला जातो किंवा दाबून ठेवला जातो, तो इतिहास लोकांच्या मध्ये पुन्हा एकदा जागृत करून सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत किंवा सर्व जाती धर्मातल्या सर्व पंथातल्या लोकांपर्यंत हा इतिहास मला एक पोहोचवायचा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य तयार केलं ते रयतेसाठी, कुठल्या एका जाती धर्माचं, कुठल्या एका पंथाचं हे खऱ्या अर्थानं राज्य नव्हतं. मुस्लिम मावळा छत्रपतींचा यांचा विशेष आभार मी ह्यासाठी मानतो की त्यांनी इतकं काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. मला सुद्धा सुरुवातीला वाटलं की एखादी मोहीम हातात घेतली तर पुरे करतील का नाही, मात्र तुम्हाला सांगतो काल कुंडलपासून सुरुवात केलेली आहे, कुठल्याही गोष्टीची दोषीच पडलेली नाही. आणि इथून पुढे सुद्धा हमीद भैया असतील, अरबाज शेख असतील किंवा इतर सर्व त्यांचे मित्रमंडळी असतील, अक्षरशः रायगडपर्यंत जे काही मदत लागणार आहे, वाटी वाटीमध्ये लोक सहभागी होणार आहेत, नियोजन जेवणाच्या पासून लोकांच्या जागृती करण्यापासून आपण रायगडावर कसं पोहोचणार आहे, अशा एकूण 250 किलोमीटरचं जवळजवळ नियोजन हे त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. एवढंच सांगतो. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, जय शिवराय. मी युवा व्याख्याते अभिजित कोळी. ह्या वेळेला जागतिक विक्रम करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर बोलतोय. ते जागतिक विक्रम असा आहे, कुंडल ते रायगड हा पायी प्रवास करतोय. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार 18 पगड जाती व सर्व जाती धर्मातल्या लोकांना घेऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि त्या हिंदवी स्वराज्य निर्माण करून त्यांनी रायगडावर 6 जून 1674ला राज्याभिषेक सोहळा केला. त्या रायगडावरती मी या ठिकाणी पायी चालत जाण्याचा निर्धार करतोय. जवळजवळ 250 किलोमीटरचा प्रवास मी या ठिकाणी पायी करतोय. तरी आज मला ज्यांचं विशेष सहकार्य लाभलेलं आहे, ज्यांनी माझ्या पाठीशी मोठी साथ दिलेली आहे, ते म्हणजे आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिष्ठान मुस्लिम मावळा छत्रपतींचा ह्या सौजन्याने आम्ही रायगडपर्यंत प्रवास करतोय. तरी आपल्याला जाताना जे शिवभक्त भेटतील किंवा त्यांनी भेटी देत राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला आणि इतिहासाला खऱ्या उजाळा देण्याचा प्रयत्न करावा. जय शिवराय. बोला.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती.
जय.